Hi hello everyone YouTube family, good morning सगळ्यांना. तर आज सकाळी सकाळी लवकरच माझं चाललेलं आहे देवपूजेचं काम. आरवला आज होती सुट्टी, आरवच्या शाळेला तर सारख्या सुट्ट्या पडतात. बघितलं तर पाच दिवस स्कूल असतं आरवचं, त्यात पण दोन दिवस सुट्टी असतात. आणि जर काही हे असेल फंक्शन, म्हणजे त्याच्या स्कूलमध्ये काही फंक्शन असले तर शाळा लवकर सुटते, किंवा मग काय फेस्टिवल वगैरे असेल तर त्याला सुट्टीच असते सारखी. आणि आत्ता तर खूपच सुट्ट्या झालेल्या आहेत आरवला शाळेला. पण आता काय करणार, इंग्लिश मिडियमचं तेच आहे आता स्टाईल की पा दोन दिवस सुट्ट्या, पाच दिवस स्कूल. आता परत दिवाळीच्या सुट्ट्या तर आरवला पंचवीस दिवस सुट्ट्या आहेत दिवाळीच्या. सुट्ट्या लागल्या तर काय म्हणजे खूप अवघड आहे दिवसभर कॅरी करायचं, म्हणजे खूप त्रास देत होतो. दोन तास शाळेत गेला तर तेवढंच म्हणजे जात होतो तिथे, करमून जातो त्याला. नाहीतर मग घरी असला की सकाळपासून रात्रीपर्यंत माझ्यासोबत एकटीच असते मी. इकडून तिकडून फक्त मम्मा मम्मा मम्मा, दुसरं काहीच नाही. आणि एखादी गोष्ट जर तो आपल्याला सांगायला लागला तर तो ती गोष्ट एकदा सांगतो, पण त्यासाठी तो मला पाच ते सहा वेळा कंटिन्यू बोलतो, mamma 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 mamma, continue त्याचं सुरू असतं. मी त्याला बोलत असते, ओ बोल, काय झालं, काय म्हणायचं आहे तुला, पण तो तरी पण नाही पटकन सांगत. तो फक्त जोपर्यंत त्याला जे बोलायचं आहे ते आठवतो, म्हणजे आठवत नाही तोपर्यंत तो म्हणतो मम्मा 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 मम्मा. आणि त्याचे पप्पा घरी असले की मग पप्पा पप्पा सूर धरतो तो. मग मी म्हणते जा पप्पांना सांग तुझं काय असेल ते. आणि त्याची बडबड बडबड काय थांबत नाही. आत्ता पण मी पूजा करते, पण आरवचं इतकं कंटिन्यू बडबड सुरू आहे माझ्यासोबत, कंटिन्यू तो बोलत होता. आणि नंतर मीच म्हणजे मला राग पण येतो कधी कधी आणि मला हसायला पण येतं त्याचं की किती बोलतो तू, चप्पड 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 किती करतो तो, तोंड दुखत नाही का, असं होतं अक्षरशः मला कधी कधी. पण आता काय करणार, लहान मुलांना कंटाळाच येत नाही खेळायचा आणि बडबड करायचा. आणि त्यात आरव तर खूपच बडबड आहे. <clears throat> तर असं पूजा चालली इकडं माझी, कारण की मग आरवचा मूड नाही आहे सध्या पूजा करण्याचा. म्हणजे अजून तर त्याच्या खेळण्याच्या नादामध्ये किंवा पोलिसाचा युनिफॉर्म त्याने घातला आहे आणि त्याचा पोलिसाचा ड्रेस घेतल्यापासून त्याचं खेळतो तो, पोलिसाचे कपडे वगैरे घालून किंवा मग आर्मीचा ड्रेस घालून थोडा वेळ खेळायचं, थोडा वेळ मोबाईल बघायचा, थोडा वेळ टी व्ही बघायचा, असं करून त्याचा दिवस निघून जातो. पण त्याच्या अजून लक्षात नाही आलं ह्या पोलीस युनिफॉर्मच्या नादात की मी पूजा करते म्हणून. त्यामुळं मग तो इकडं तो माझा लाड करतो आहे आणि आम्ही दोघं असंच गप्पा मारत होतो, तर तो माझा लाड करतो आहे येऊन. आणि त्याच्या लक्षात नाही आहे की पूजा करते मम्मी आणि पूजा मला करायची म्हणून. तर त्याचं सुरू आहे. तर मी म्हटलं त्याच्याशी बोलत बोलत त्याला बोलण्यामध्ये मी गुंतवते आहे तिकडे, कारण की त्याचं जर लक्षात आलं हे की मम्मी पूजा करते तर तो मध्ये येणार आणि माझं सगळं प्लॅनिंग मग तो म्हणजे वाट लावून टाकतो सगळ्या प्लॅनिंगची. कारण मला अर्धा तासात पूजा करायची असते पटपट आणि नंतर पुस्तक वाचायला वेळ लागतो. त्यामुळं मग आरवनी जर मध्ये मध्ये केलं की मग मला खूप वेळ लागतो. मग तो पुस्तक वाचायला पण मध्ये मध्ये करतो आणि प मला जप करायला पण मध्ये मध्ये करतो तो. त्यामुळं तासाच्या कामाला दोन तास लागतं असं होतं. त्यामुळे इकडं मी त्याला बोलत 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 माझं सुरू आहे पूजा करणं आणि त्याच्याशी गप्पा मारणं आणि त्याची बडबड ऐकण्यासारखी म्हणजे होती, पण मी मुद्दाम एक्स्ट्रा वॉईस दिलेला आहे, कारण की अरे म्हणजे लहान मुलं आजकाल एवढं माइंड शार्प आहे मुलांचं की बोलता बोलता त्यांना काही प्रश्न पडतात आणि ते कुठं पण घेऊन जातात तो विषय. तर खूपच आमच्या म्हणजे त्याचं असे क्वेश्चन होते काही विचित्र विचित्र, तर त्याचे आन्सर देत देत मी इकडे पूजा कंप्लीट करत होते मी. तर इकडे माझ्या मस्त स्वामींची मस्तपैकी स्वामींचा अभिषेक वगैरे करून घेतला. मोबाईलला व्हिडिओ लावून म्हणजे कॅमेऱ्याला लावून ठेवला होता मोबाईलने, खाली फरशीवर मोबाईल ठेवला तर मोबाईल सारखा खाली पडला, म्हणजे पडतोय सारखा सारखा, सेट होत नाही मोबाईल पटकन, कारण की ते स्टँड थोडंसं लूज आहे त्यामुळं. तर इकडे परत मी कॅमेरा सेट करून ठेवला आहे आणि तेवढ्यात आरव आलेला आहे आणि इकडे आरवने ड्रेस चेंज केला आहे पोलिसाचा आणि त्याच्या लक्षात आलं की मम्मी पूजा करते, तर मलाच पूजा करायची म्हणून हट्ट धरून बसला आहे हा. आणि इकडे त्यानेच किचनवरती बसून सगळे देव वगैरे साफ केले आणि इथं येऊन बसला आहे तो आता करत पूजा. तर तो कसं पुसतोय बघा, फक्त त्याला एवढंच कळत नाही की खाली देव नाही ठेवले पाहिजे, कपड्यावर ठेवले पाहिजे किंवा पाटावर ठेवले पाहिजे आणि म्हणजे व्यवस्थित बसलं पाहिजे वगैरे, हे त्याच्या अजून लक्षात नाही येत. चार वर्षाच्या मुलाला काय कळणार आहे. त्या मानाने आरव खूप छान पूजा करतो. पहिल्यापासून तो ह्या गोष्टी बघत आला आहे माझ्याकडून, त्यामुळे तो शिकला ह्या गोष्टी चांगल्या. आणि देव पुसणं वगैरे व्यवस्थित पितांबरीने तो देव घासतो बेसिनच्या इथे. आणि नंतर मग पुसून वगैरे ठेवायचे, त्यांना लाईननी ठेवायचं, माळा घालायच्या त्यांच्या, त्यांना हळदी कुंकू लावायचं, हे सगळं व्यवस्थित तो करतो. बघा तो लाईनने देव ठेवतोय. पण ह्या गोष्टी सगळ्या करायला त्याचा मूड आणि त्याला खूप जास्त वेळ, ह्या दोन्ही गोष्टी लागतात. त्यामुळं मग मी त्याला बोलते ठीक आहे तू तुझंच काम करत जा, माझं नको करत जाऊ. पण आता त्याला इच्छा असली की तो मग तुम्हाला त्रास देतो. मग त्याला म्हटलं मी तुला काय करायचं ते करून घे तू, तुझं झाल्यावर मग मी करते कंटिन्यू माझी पूजा. ठीक आहे, आवड आहे त्याला ह्याची, तो करतोय हेच जास्त म्हणायचं आणि ठीक आहे. आणि ही लक्ष्मीची मूर्ती आहे, तिला त्याने हार आणि कृष्णाचा जो मुखवटा आहे तो घातला आहे आणि ती किती छान दिसतीये, किती छान दिसते असं त्याचं चाललं होतं. आणि ती कृष्णाचा नको, कृष्णाला नको, ती लक्ष्मीलाच घाल म्हणून तो हट्ट धरत होता, त्यासाठी तो रडत होता. मग शेवट त्याचा हट्ट म्हणून मी थोडा वेळ ते लक्ष्मीलाच घातलं आणि कृष्णाचं मग रिमूव्ह केलं ते. बघा इकडे मी काढलं होतं आणि आरवनी परत ते घातलं, किती छान दिसते लक्ष्मी असं त्याचं चाललं आहे. आणि सगळ्या देवांची नावं पण त्याच्या परफेक्ट लक्षामध्ये आहेत, म्हणजे कोणाला काय म्हणायचं कोणाला काय म्हणायचं वगैरे. आणि आता सुरू केलं आहे मी की रोज म्हणजे आरवला जप जमतो स्वामींचा करायला, पण बाकी सगळे जे श्लोक आहेत ते रोज त्याला घेऊन मी म्हणते, त्यामुळं त्याला ते म्हणजे परफेक्ट शब्द येत नाहीत बोलता.
पण तो हे करतो आहे, म्हणजे मोडके तोडके शब्द माझ्या पाठीमागं म्हणायला सुरुवात करतो. आणि शंकराचा श्लोक बोलायचं आहे म्हटलं की त्याला सुरुवातीला लक्षात येतं की कैलास राणा म्हणायचं आहे आपल्याला. आणि लक्ष्मीचं म्हणायचं म्हटलं तर त्याला मंत्र, तर तो म्हणतो की सर्व मंगल मांगल्ये इथून सुरुवात आहे त्याची. आणि गणपतीचा बोल बोललं की वक्रतुंड महाकाय, म्हणजे हे शब्द तो वापरतो. म्हणजे त्याला कळतं की मंत्राची सुरुवात इथून होती आहे. म्हणजे त्याला रोज पूजा करताना मी समोर बसवल्यामुळं त्याच्या ह्या गोष्टी त्याच्या म्हणजे डोक्यात आहेत त्याच्या की असं असं आहे म्हणून ते परफेक्ट नाही पण फिफ्टी पर्सेंट त्याच्या हे डोक्यात आहे. आणि ते शब्द असे संस्कृतमधले जरा अवघड शब्द आहेत, पण तो मोडके तोडके ते शब्द वापरतो. जसे आहे तसे त्याची सेवा स्वामी मान्य करून घेतीलच. आणि त्याला आवड आहे, ह्यातच मला खूप आनंद आहे, ह्या गोष्टीमध्ये आवड आहे. मोबाईलमधून आता तो थोडासा म्हणजे बऱ्यापैकी सत्तर टक्के बाहेर पडला आहे आरव मोबाईलमधून. आणि तीस टक्के मोबाईल कधीतरी टाईमपास म्हणून देतेच मी त्याला, कारण की तो तरी काय करणार, बोर होतं मग घरात बसून मुलांना. तर चला असो, पूजा करता करता तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा झाल्या. इकडं माझी पूजा वगैरे करून झाली, तर पुढचा जप वगैरे करायला वेळ लागतो, नंतर मोबाईल कोण बंद करणार, त्यामुळे शूटिंग केलेलं नाही आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.